नमस्कार मित्रांनो, Beyond Melodeesमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, संपत्ती, ऐश्वर, सत्ता म्हणजेच खरी दुनिया असा काही जणांचा गैरसमज असतो आणि मग स्वार्थासाठी या व्यक्ती कुठल्याही स्तराला जाऊ शकतात. त्यांच्या लेखी प्रेम, माणुसकी, नातेसंबंध यांना काडीची किंमत नसते आणि मग कधीतरी समोरच्या व्यक्तीला ते दुःखाच्या खाईतही लोटू शकतात. आमचं पुढचं गीत हे दुःखात होरपळलेल्या एका अशाच जीवाची व्यथा व्यक्त करणारं गीत आहे. या गीतातला नैराश्येचा, वैफल्याचा भाव व्यक्त करणारी डॉक्टर वर्षा शिरूर यांची एक कविता मी तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे. कसे पाहू झगमगते आनंद सोहळे, कसे पाहू झगमगते आनंद सोहळे, कसे गाऊ मी जल्लोषाचे गाणे, कसे गाऊ मी जल्लोषाचे गाणे. खोटी बेगडी ही दुनिया, खोटी बेगडी ही दुनिया, स्वार्थी भावनाहीन ही नाती, स्वार्थी भावनाहीन ही नाती. कसे गाऊ प्रेम तराणे मी आता, कसे गाऊ प्रेम तराणे मी आता, कसे विश्वासू मधुर बोलांवर मी आता, कसे विश्वासू मधुर बोलांवर मी आता. नकोच जगणे या निष्ठुर दुनियेत आता, नकोच जगणे या निष्ठुर दुनियेत आता, नकोच गुंतणे या माया जालात आता, नकोच गुंतणे या माया जालात आता. नको ते पुन्हा पुन्हा ठेचकाळणे, नको ते पुन्हा पुन्हा ठेचकाळणे, रक्तबंबाळ होणे, रक्तबंबाळ होणे. नको ते पायदळी तुडवले जाणे, नको ते पायदळी तुडवले जाणे. नको भंगलेल्या माझ्या मलाचं पुन्हा पुन्हा हृदयाशी धरणे आता, नको भंगलेल्या माझ्या मलाचं पुन्हा पुन्हा हृदयाशी धरणे आता. मित्रांनो, आमचं पुढच्या व्हिडिओमधलं गीत हे रफीजींचं गीत आहे, ते आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये सादर करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कळवा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.